विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच पेटीतील साहित्य क्रमांक 30 याची ओळख करून घेणार आहोत. साहित्याचे नाव आहे अक्षर ओळखा आणि चित्रे जोडा. यामध्ये अशा चार प्रकारच्या पाट्या दिलेल्या आहेत, यावर अक्षरे लिहिले आणि अशा प्रकारचे 108 चित्रांची कार्ड दिलेली. सुरुवातीला काय करायचं, आपण एक चार्ट घेतल्यानंतर यावर इथे अक्षरे दिलेली. तर मला सांगा, हे पहिलं अक्षर कोणतं आहे रे? क. मग यामध्ये क हे अक्षर लक्षात घेऊन क पासून कोणतं चित्र तयार होतं? कमळ. माग सरक थोडं. क पासून कमळ. मग येथे क पासून कमळ हे चित्र जोडायचं असेल. अजून क पासून काय आहे? काठी. हे क पासून काठी इथे लावायची आहे. आणखी काय आहे क पासून? केळी. क पासून केळी. याप्रमाणे इथे आपण अक्षर मोठ्याने वाचायची आणि त्या अक्षराचा ध्वनी लक्षात ठेवून त्या चित्रामध्ये तो ध्वनी आहे ते इथे जोडायचे.
ख खरबूज, खडू, खुर्ची. ग गुलाब, गरुड, गाजर. घर, घरटे, घड्याळ, घर. चमचा, चिमणी, चिकू.